महाराष्ट्रात जमिनीचे सगळ्यात जास्त वाद कुठल्या जिल्ह्यात असतील असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर येतं सिंधुदुर्ग जिल्हा. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या या जिल्ह्यातील एका जमिनीच्या तुकड्यावर अनेक जण दावा करत असतात. त्यामुळं बहुतांश घरांमध्ये आणि भावंडांमध्ये जमिनीच्या मालकी हक्कासाठी पिढ्यानपिढ्या न्यायालयीन लढे सुरू असल्याचं या जिल्ह्यात बघायला मिळतं. याच वादात आता नवी भर पडली आहे. या जिल्ह्यातील तब्बल 50 ते 60% म्हणजे 155 जमिनींवर चक्क वक्फ बोर्डानं दावा केल्याचा खुलासा महाराष्ट्राचे मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे यांनी केल्यानंतर एकच खळबळ माजली. ही खळबळ माजली असतानाच जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यात किती जमिनींवर सुन्नी वक्फ बोर्डानं दावा केलाय याची एक यादीच व्हायरल झाली आहे. यामध्ये सर्वाधिक म्हणजे 132 जमिनी या एका मालवण तालुक्यातीलच असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 1 इंच देखील भूमी वक्फ बोर्डाला देणार नाही असा इशारा मंत्री नितेश राणे यांनी दिलाय. नेमकं काय घडलंय, काय आहे गौड बंगाल, पाहूया डिजिटल वृत्तांत. भारताची फाळणी झाल्यानंतर अल्लाला दान केलेल्या जमिनी सांभाळण्यासाठी तत्कालीन नेहरू सरकारनं 1954 साली वक्फ बोर्डाची स्थापना केली होती. पुढं 1995 साली PV Narasimha Rao यांच्या सरकारनं या बोर्डाला सर्वोच्च न्यायालयापेक्षा जास्त शक्तिशाली बनवलं. म्हणजे ते ज्या जमिनींवर दावा करतील ती जमीन त्यांच्याच मालकीची होईल. त्यांच्या विरोधात भारतातील कुठल्याच न्यायालयात, अगदी सर्वोच्च न्यायालयात देखील दाद मागता येणार नाही असा कायदा राव यांच्या काळात करण्यात आला. त्याचा परिणाम असा झाला की 2009 पर्यंत 4 लाख एकर जमीन वक्फ बोर्डाच्या हातात होती. पण 2009 नंतर देशातील अनेक जमिनींवर वक्फ बोर्डानं दावे करण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे वर्तमान स्थितीत दुप्पट म्हणजे 9.4 लाख एकर जमीन ही वक्फ बोर्डाच्या अधिकाराखाली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 155 जमिनींचा समावेश असल्याची माहिती मंत्री नितेश राणे यांनी जाहीर सभेत दिली आहे. नितेश राणे यांनी केलेल्या जाहीर विधानानंतर सोशल मीडियावर एक यादी व्हायरल झाली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यातील किती गावांमधील किती जमिनी किंवा मालमत्तांवर वक्फ बोर्डानं दावा केला आहे याचा सविस्तर तपशील देण्यात आला आहे. यामध्ये देवगड तालुक्यातील मिठबुंबरी, मिठबाव आणि धालवली गावातील 9, कणकवली तालुक्यातील बोडवे गावातील 4, कुडाळ तालुक्यातील माणगाव, आंब्रड आणि नेणेली गावातील 8, मालवण तालुक्यातील आचरे पंचायत क्षेत्रातील 132, वेंगुर्ला शहरातील 1 आणि सावंतवाडी तालुक्यातील बांदा शहरातील एका जागेचा समावेश आहे. म्हणजे सर्वाधिक जागा या मालवण तालुक्यातील आचरे पंचायत क्षेत्रातील आहेत. हे ठिकाण सिंधुदुर्गातील महत्त्वाचं पर्यटन स्थळ आहे. याशिवाय अनेक प्रसिद्ध देवस्थानांच्या जागांवर देखील वक्फ बोर्डानं दावा केल्याचं सांगितलं जात आहे.
आता हे जर खरं असेल तर तिथं राहणाऱ्यांना किंवा देवस्थानांना कायद्यानुसार कुठल्याही न्यायालयात दाद मागता येणार नाही. उलट त्या जमिनींच्या मालकांनाच ती जमीन बोर्डाची कशी नाही हे सिद्ध करण्यासाठी बोर्डासमोर दस्तावेज सादर करावे लागतील. असाच प्रकार 2022 साली तमिळनाडूतून समोर आल्यानंतर संपूर्ण देशभरात वक्फ बोर्डाचा विषय ऐरणीवर आला होता. तामिळनाडूच्या तिरुचई जिल्ह्यात तिरुचेंदुराई नावाचं एक गाव आहे. याच गावातल्या राजगोपाळ नामक शेतकऱ्यानं मुलीच्या लग्नासाठी म्हणून 1.2 एकर जमीन विकण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी त्यानं जिल्हाधिकारी कार्यालयात प्रक्रिया सुरू केली होती. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयानं ही जमीन वक्फ बोर्डाच्या मालकीची असल्याचं सांगून जमिनीचा व्यवहार करता येणार नाही असं त्या शेतकऱ्याला सांगितलं. त्यानंतर ग्रामस्थांनी चौकशी केली तेव्हा संपूर्ण गावातील 369 एकर जमिनीचे मालक waqf board असल्याचं समोर आलं. आश्चर्य म्हणजे 1500 वर्ष जुनं मंदिर देखील वक्फ बोर्डाच्या जमिनीवरच उभं असल्याचं त्यात स्पष्ट करण्यात आलं होतं. याविषयीच्या खोलात गेल्यानंतर तामिळनाडूतील 18 गावांवर वक्फ बोर्डानं दावा केल्याचं आढळून आलं. हे ग्रामस्थ जेव्हा न्यायालयात गेले तेव्हा कायद्यानुसार त्यांना तिथंही दावा दाखल करता येत नव्हता. म्हणूनच ऑगस्ट 2023 साली मोदी सरकारनं त्यांचा हा अधिकार कमी करण्यासाठी नवीन विधेयक संसदेत ठेवल्यानंतर मोठा गदारोळ माजलाय. देशात वक्फ बोर्डाचं एक केंद्रीय मंडळ आहे आणि महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्ये 32 बोर्ड आहेत. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री हे वक्फ बोर्डाच्या पॅनेलचे अध्यक्ष असतात. आतापर्यंत सरकारमध्ये वक्फ बोर्डाला अनुदान दिलं जात आहे. मोदी सरकारनं देखील हे अनुदान सुरूच ठेवलं आहे. याच बोर्डानं सिंधुदुर्गातील 155 जमिनी आमच्या मालकीच्या आहेत असा दावा केल्याचं मंत्री nitesh rane यांनी म्हटलंय. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण घटना नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.